पर्यंतचं हे कर्ज माफ होणार. माता भगिनींसाठी आपण केवळ 3000 रुपये असं म्हणू नका, ही महालक्ष्मी योजना आहे आणि या महालक्ष्मी योजनेमध्ये केवळ पैसे देणं हा भाग नाही, त्या माता भगिनी सुरक्षित राहाव्यात या दृष्टीने शक्ती कायद्याची अंमलबजावणी असेल, मुलगी जन्माला आल्यानंतर ती 18 वर्षे झाल्यानंतर तिला 1 लाख रुपये मिळणं असेल आणि या सगळ्याचा सारासार विचार महाविकास आघाडीमध्ये जयंत पाटलांसारखे धुरीण अर्थमंत्री, ज्यांनी 8-9 अर्थसंकल्प सादर केलेत अशी व्यक्ती आहे, त्यामुळे त्याची काळजी आपण करू.
माढ्या आणि करमाळ्यामध्ये पवार साहेबांची सभा होती. शिंदे बंधूंचा करेक्ट कार्यक्रम होणार काय दोघांचा पण?
मला वाटतं महाविकास आघाडी सगळ्यांचाच करेक्ट कार्यक्रम करणार आहे, कारण ज्यांनी ज्यांनी साथ सोडली, ज्यांनी ज्यांनी पवार साहेबांचं नाव लावून जे निवडून आले आणि ते निवडून आल्यानंतर ज्यांनी पवार साहेबांची साथ सोडली त्याची नेमकी कारणं काय आहेत? हे राजदीप सरदेसाईंचं An Election That Surprised India 2024 या पुस्तकामध्ये अनेक खुलासे आहेत आणि या खुलासामध्ये महाराष्ट्राची संस्कृती, महाराष्ट्राची परंपरा आहे. महाराष्ट्र एक वेळ चुकीला माफी करू शकतो पण गद्दारीला क्षमा करत नाही.
तुमची काय तपासणी?
बारामतीत.